नागपुर रेलवे स्टेशन परिसरात सुरू असलेल्या माफियाराज, गुंडागर्दी, अवैध वसुली, दहशतगर्दी आणि कामगारांवर होणाऱ्या जीवघेण्या हल्ल्याविरोधात आज शिवसेनेने जोरदार आंदोलन केले आहे. शिवसेना शहर प्रमुख नितीन तिवारी यांच्या नेतृत्वाखाली डीआरएम कार्यालयावर घेराव घालून हल्लाबोल करण्यात आला आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला की नागपूर स्टेशन परिसर गँग्स ऑफ वासेपूर सारखा बनला आहे. स्थानिक माफियांचे, हिस्ट्री शीटर, गुंडांचे आणि दहशतगर्दांचे एक छत्री साम्राज्य स्टेशनवर चालू असून त्यांनी प्रत्येक कोपऱ्यावर अवैध कब्जा केला आहे. मजकुरांकडून बळजबरीने पैसे वसूल केले जात आहेत आणि या अत्याचाराविरोधात आवाज उठवणाऱ्यांवर जीवघेणे हल्ले होत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने रेल्वे प्रशासनाकडे तसेच डीआरएम विनायक गर्ग यांच्याकडे त्वरित कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि कामगार उपस्थित होते. रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे माफियांची हिंमत वाढली आहे असा आरोप करत तिवारी यांनी म्हटले की जर प्रशासनाने लवकरात लवकर कठोर पावले उचलली नाहीत तर शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि हे माफिया राज उखडून फेकून देईल, असा थेट इशारा तिवारी यांनी या आंदोलनात केला आहे.
मॅडम, कर्मचाऱ्यांच्या मागण्यापर्यंत ठीक होता, परंतु आता मला माहीत पडलं की कर्मचाऱ्यांच्या मागं दहशतगर्द, माफियाखोर लोक काम करत आहेत. हा नागपूर स्टेशन, मी अजून सांगतो, नागपूर आणि अजनी स्टेशन नागपूर मध्य रेल्वे अंतर्गत हा गँग्स ऑफ वासेपूर बनलेला आहे. बाहेरचे आता आम्ही तपशील जेव्हा केली, कारण की हे ठेकेदार का मानत नाही, कारण की मोठ्या प्रमाणात पैसे पुरवतात रेल्वेच्या अधिकाऱ्यांना, मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना पैसा पुरवण्यात येते, सिनियर DMला, DRMला यांनी विकत घेतलेला आहे रेल्वे. त्यामधून काय होते की तो ठेकेदारच्या तोंड ह्या कार्य हे सगळे जेवढे कामगार आहेत ते 12-12, 15-15 वर्षापासून तुमच्या स्टेशनमध्ये काम करत आहे, वेगवेगळा काम करत आहे. आता तो वेगवेगळा काम केल्यानंतर त्यांना वेतन किमान भेटत नाही आहे आणि जेव्हा त्यांनी काही केली तो ते ठेकेदार माफिया लोकांना हातात घेत आहे. इकडचे जेवढे गुंडखोर लोक आहेत, जेवढे असामाजिक तत्व आहे, मर्डरिस्ट लोक आहेत, त्यांनी कब्जा केलेला आहे आणि ठेकेदारांना त्यांना कंत्राटमध्ये थर्ड पेटी कॉन्ट्रॅक्ट अवैध रुपये दिले आहेत. रेल्वेमध्ये थर्ड पेटी कॉन्ट्रॅक्ट देऊ शकत नाही आणि ते गुंडे सर्वाईव्ह करतात. यांची पासबुक, यांचे ATM, यांच्या वेतन किमान सगळं घेतात. चुकीनं कोणाच्या एक वेतन त्याच्या खात्यात आला तर त्याच्याकडून वसुली करतात. आमच्याकडे पुरावे आहे, फोनपेचे 5,000 6,000 परत मागतात. म्हणजे ही गुंडेगिरी. आणि जर कोणी आवाज केला, कोणी शिवसेनाकडे आला आणि कुठे DRM ऑफिसमध्ये गेला, तक्रार करायला गेला तर त्याच्या घरी 5-5 गुंडे पाठवतात, गार्ड लाईनमध्ये पकडतात, मारझोड करतात. 9 तारखेला आम्ही FIR Lohmar पोलीसमध्ये 324 FIR Gawande PI यांच्या म्हणून दाखल केली आहे. आम्ही SP Mangesh Shinde GRP त्यांना पण आम्ही बोललो आहोत. परंतु सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सर्वे सर्व हा DRM Vinayak Garg हा नालायक माणूस आहे. मनीष अग्रवाल ऐकत पण होता. हा एवढा एसीच्या चेंबरमध्ये राहतो, यांना ह्या लोकांची तकलीफ नाही. ह्या लॅट्रिन साफ करणारी महिला आहे, हे विधवा महिला आहे, हे मुलं बारं, हा भूमिपुत्राचा अन्याय शिवसेना सहन करून घेणार नाही. ते पण माननीय मुख्यमंत्री गृहमंत्री साहेबांच्या घरात, आदरणीय गडकरी साहेबांच्या घरात. मी विनायक गर्गला चेतावणी देण्याकरिता आलो. आजच्या शिवसेनाचे आंदोलन हा शेवटचा खरेल, हा पत्थरची लकीर करेल. आजच्या आज आम्हाला न्याय पाहिजेत तेव्हा ब्लॅकलिस्टेड करा. हे आरोपी आहेत. सेंट्रल लेबर कमिशनरनं इन्स्पेक्शन केलं, सगळं खडं बनला, माझ्याकडे आहे. न्यायालयामध्ये यांना पण आरोपी आहे, ठेकेदारला पण आरोपी केलं. पण रेल्वे एवढी खाऊन पिऊन आहे, याचा भ्रष्टाचार पूर्ण हिंदुस्थानमध्ये. आदरणीय मोदीजी, तुम्ही अँटी म्हणजे करप्शन गेला असं म्हणता, पण मी म्हणतो की मध्य रेल्वे सर्वात भ्रष्ट रेल्वे आहे. हा DRM Vinayak Garg सर्वात भ्रष्ट DRM आहे. आज आम्ही एकदम आलो आहोत, मूडमध्ये आलो आहोत, शिवसेना स्टाईलमध्ये आलो आहोत. आज किंवा ह्या रडांगणीना न्याय भेटेल, नाही तर मग आम्ही जेलात जाऊ.
Report Avinash Totade, Lokvahini Media, Nagpur.